Sangram Jagtap यांना जीवे मारण्याची धमकी, पोलीस अधीक्षकांकडे सकल हिंदू समाजाचं निवेदन. अहिल्यानगर शहराचे आमदार Sangram Bhaiyya जगताप यांना थेट जीवे मारण्याची धमकी मिळाल्यानंतर खळबळ उडाली आहे. त्यांच्या स्वीय सहाय्यक सुहास शिरसाट यांच्या मोबाईलवर "दो दिन के अंदर संग्राम जगताप को खत्म करूंगा" असा धक्कादायक मेसेज आला. या धमकीनंतर पोलीस यंत्रणा सतर्क झाली असून कोतवाली पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून फोन ट्रेसिंग आणि लोकेशन ॲनालिसिस सुरू करण्यात आलं आहे. याच पार्श्वभूमीवर आज सकल हिंदू समाज आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आलं. संपत विजय बारसकर यांच्या नेतृत्वात हे निवेदन सादर करण्यात आलं. या निवेदनात असा आरोप करण्यात आला आहे की विशिष्ट धर्मीय गटांकडून संग्राम जगताप यांना टार्गेट केलं जात आहे. त्यांना सभांमध्ये, आरत्यांमध्ये जाण्यापासून अडवलं जात आहे आणि प्रसारमाध्यमातून खुलेआम धमक्या दिल्या जात आहेत. या पार्श्वभूमीवर तीन प्रमुख मागण्या करण्यात आल्या आहेत. एक, धमकी देणाऱ्यांवर तात्काळ कठोर कारवाई. दोन, आमदार आणि त्यांच्या कुटुंबियांच्या सुरक्षिततेसाठी सुरक्षा पुरवावी आणि तीन, मोबाईलवर मेसेज करणाऱ्या व्यक्तीचा तपास करून त्याच्या नेटवर्कचा छडा लावावा. सकल हिंदू समाजाने यावेळी स्पष्ट केलं की लोकशाही व्यवस्थेत निवडून आलेल्या प्रतिनिधीला जर अशा प्रकारे धमकावलं जात असेल तर ती संपूर्ण समाजव्यवस्थेसाठीच मोठी धोक्याची घंटा आहे.
आता हे जे आमदार Sangram Bhaiyya जगताप हे हिंदुत्वाची भूमिका घेऊन महाराष्ट्रभर हिंदूंसाठी काम करतात, तर प्रथमतः त्याचा आम्हाला अभिमान आहे, कारण की हिंदू समाजासाठी जे काम त्यांचं चालू आहे ते कौतुकास्पद आहे. आणि आत्ता जे 2 दिवसापूर्वी किंवा जे धमक्याचे सत्र चालू आहे, माझं आपल्या माध्यमांच्या प्रसारमाध्यमाच्या वतीने आम्हाला तुम्हाला सांगणं आहे की हे पोकळ धमक्याला काय आम्ही कोणी घाबरणार नाही. आणि फक्त इथून पुढे धमकी देताना तुम्ही काही गोष्टीचा विचार करा की बुवा आम्ही बी जर तुम्ही प्रकारचे धमक्या दिल्या तर आम्ही बी तुम्हाला शोधून सापडून आम्हाला जे काय करायचं आम्ही बी करू शकतो. त्याच्यामुळे तुम्ही जे लोक आता मी SP साहेबांना आम्ही भेटलो की या अहिल्यानगरचं नामकरण गेले अनेक वर्षांपासून या ठिकाणी झालेले आहे, तर जे जिहादी वृत्तीचे लोक आहेत यांचे जर आपण स्टेटमेंट पाहिले तर यांच्या स्टेटमेंटमध्ये सगळ्यात पहिल्यांदा हे अहमदनगर म्हणतात, म्हणजे यांना पहिली गोष्ट त्यांना संविधानच मान्य नाही. पण ज्यांना संविधान मान्य नाही अशा जे त्यांचा आपण काय विचार करायचा? म्हणजे माझ्या सकट इथं तुम्ही प्रशासन आहे किंवा पत्रकार आहेत यांना सुद्धा माझा प्रश्न आहे की समजा हे अहिल्यानगरचं नामकरण झाले, पुण्यश्लोक अहिल्यानगर, त्यांचं कार्य आपल्या संबंध देशाला माहिती आहे, त्यांच्या नावाला सुद्धा त्यांचा विरोध आहे ना.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी घटना आहे त्याला विरोध आहे. त्याच्यामुळे अशा जिहादी लोकांचा फार मनावर घेण्यासारखी गोष्ट नाही. पण पोलीस प्रशासनाला आम्ही काय सांगितलंय की एक पोलीस प्रशासनाचं कर्तव्य याच्यामध्ये येतं की तुम्ही कशा प्रकारे याच्यात कारवाई करू शकता किंवा काम करू शकता. बाकी आम्ही सक्षम आहेत आणि इथून प्रसार माध्यमाद्वारे आम्ही सांगतो की कुठल्याही प्रकारचे इथून पुढचं फोनवर, मेसेजवर किंवा कुठल्याही प्रकारचे काही आता जे स्वतःला लय सामाजिक कार्यकर्ते समजत आणि त्यांचे उलटे उलटे मला ते सगळे माहिती आहे नगरमधलं असलं कारण आहे. तर अशा लोकांना सुद्धा माझं सांगणं आहे की तुम्ही जे व्हॉट्सअप सोशल मीडियाद्वारे जे बदनामी करण्याचा प्रयत्न करता ना, तर तुम्हाला इथून पुढे त्याला सुद्धा चोख उत्तर देऊ. त्याच्यामुळे तुम्ही कशा प्रकारे आमची इच्छा आहे शांतता ठेवा, पण तुमच्या मनात जर नसेल इच्छा तर आम्ही जसेच तसं उत्तर देऊ असं या ठिकाणी सांगतो.
आज आम्ही सर्वांच्या वतीने जो ते जिहाद्यांनी जो काही त्यांच्या पेला जो मेसेज पाठवला, तर त्यांना हे सांगतो की मी त्या दिवशी जी हिंदू सभा झाली त्यामध्ये पण त्यांना खुलं आव्हान केलं होतं की ज्यांना कुणाला काय ते खालीवर काय तुम्हाला काय तुमची तक्रार असेल तुम्ही सांगा, आम्ही तिथं येतो. पण ते तसं नाही. आता ते मागून जे वार करतात त्या पद्धतीने त्यांनी जो सोशल मीडियावर आमदारांची बदनामी करणं, धमक्या देणं, कोणाचे धमक्या देणं, त्यांना संपवणं एवढं सोपं नाही. पण आमचं म्हणणं आहे की आम्हाला त्यांची काळजी आहे, त्यामुळे आम्ही सर्व पक्षाचे पदाधिकारी असतील, हिंदुत्ववादी संघटना असतील, आम्ही त्यांना वाय दर्जाची सुरक्षा देण्यात यावी अशी जिल्हा अधीक्षकांना मागणी केलेली आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.